पुणेकरांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एक ऐतिहासिक आजचा हा दिवस म्हणावा लागेल की पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली, मेट्रोचा विस्तार टप्प्याटप्प्यानं होतोय. आज एका महत्वाच्या मार्गाचं विस्तारीकरण झालं. वनाज ते चांदणी चौक हा 1.2 किलोमीटरचा आणि रामवाडी ते वाघोली हा 11.6 किलोमीटरचा मेट्रो मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आता जवळपास एकूण हा दोन्ही मिळून 12.75 किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग याचं काम सुरू होण्याच्या आता सगळ्या अडचणी संपल्या आणि आता पुन्हा या मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण आता सुरू होईल. एकूण 13 स्टेशन्स या मेट्रो मार्गामध्ये आणि ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आता एकूण पुण्याचं हे पूर्व आणि पश्चिम जे काही टोक आहे ते जोडलं जाईल. पुण्याच्या एकूणच ह्या सगळ्या उपनगरांना जोडणारा हा मार्ग असेल. त्यामुळे माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजींना मी पुणेकरांच्या वतीनं धन्यवाद देतो. आपल्याकडनं केंद्रामध्ये गेलाय, त्याला PIB ची मान्यता लागणार आहे आणि मग केंद्रीय मंत्रिमंडळाची, तो म्हणजे खडकवासला ते खराडी याही मार्गाची मान्यता PIB ची मिळावी आणि नंतर मंत्रिमंडळाची ही मागणी किंवा याच्यावरती सुद्धा चर्चा माननीय खट्टर साहेबांची झाली.